बावनकुळेंचं विधान असं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळे आता आपल्या पक्षात येत आहेत, एवढ्यांना घेणं शक्य नाही, तुम्ही एक काम करा, गावागावातील जे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्यात सामावून घ्या आणि छोटे पक्ष संपवून टाका.
म्हणतायत.
हो, ही लोक ह्याच्याच विरोधात तर आम्ही लढतोय. ही आम्ही जे गोष्ट सातत्याने म्हणतोय की ही दडपशाही आहे, लोकशाही नाही. Data speaks for itself. त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ते दडपशाही आहेत. आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे, पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे की बावनकुळेजींनी जे स्टेटमेंट केलंय हे कुणाच्या उद्देशून होतं.
म्हणजे आता जे त्यांच्यासोबत आहे ते संपतील उद्या.
थांब थांब, अभि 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 ताई एकच मिनिट, त्याला.
असं मी म्हणत नाहीये. एनडीएचं सरकारमध्ये तुम्ही बघा, जो त्यांच्या जास्त जवळ जातो त्याला ते जास्त त्रास देतात. हा डेटा वाईज तुम्ही बघा, म्हणजे त्यांचे सगळे मित्रपक्षांचा एक कधीतरी एकदा आढावा घ्या.
हे भाजपाचं धोरणच आहे, मैत्री करा, मैत्री करून मैत्रीमध्ये पाठीत खंजीर खुपसा आणि खून करा, संपवा. हे धोरण भारतीय जनता पक्षाचं पूर्वीपासूनच राहिलं आहे. मला वाटतं की बावनकुळे जी बोलले ते खरं बोलले, ते काही खोटं बोलत नाहीत. खरा बोलणारा नेता आहे, त्यांच्या मुखातून ते निघालं, ते सत्य बाहेर पडलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.